राम राम, नमस्कार मंडळी. आज बनवणार आहोत आपण पोहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त नाश्त्यासाठी बनवणारा पदार्थ म्हटलं तर पोहे. पहिलं तर पोह्याला मस्तपैकी पाण्याने धुवून घ्या. एक दोन पाण्याने मस्तपैकी धुतल्यानंतर पहा, मस्त ते नरम येऊ द्या पोह्यांना. पाहत राहा कसं करतात. तोपर्यंत एक सबस्क्रायबर करा. आपले 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजे, त्यासाठी तुम्ही थोडासा प्रयत्न करा मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, थोडेसे सबस्क्रायबर वाढवा. फक्त 10 सबस्क्रायबर आहे आत्तापर्यंत आपले, त्यासाठी तुम्ही एक सबस्क्रायबर करा. पहा मग कसं मस्त एक दोन डाव धुवून घ्या मस्तपैकी. आज पोहे बनवणार आहोत आपण. पोहे म्हटलं तर महाराष्ट्राची शान आहे. पोहे खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये बनवते. आपण पाहतच आहे सगळ्यांनी. कोण कोण बनवतात ते बी सांगा. तेल वेल ठेवलं आहे कढाईवर, चेक करत राहा, अंदामध्ये पाहत राहा कशा प्रकारे बनवत आहोत. एकदम आपल्या घरगुती आपल्या गावरानी पद्धतीने नेहमीसारखे बनवणार आहोत. मोहरी घ्या, मोहरी टाकून द्यायचा तेलामध्ये. थोडंसं हलकं तेल गरम होऊ द्या. आपल्यापाशी कढीपत्ता नव्हता म्हणून आपण कढीपत्ता काही टाकणार आहो नाही. तर पहा, आपण टाकलेली आहे मोहरी. तेलामध्ये तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आपण. पहा कसं मोहरीच्या बाद टाका थोडासा जिरा. मस्त तडतड आवाज येईल त्याचा. थोडं पाहत राहा. मोहरीच्या नंतर टाका शेंगदाणे. शेंगदाणे माहीतच असेल तुम्हाला कसे राहते तर एकदम प्रोटीन फुल पॉवरफुल शेंगदाणे आहे. मस्त त्याला एक दोन डाव फिरवून द्या. मस्त फिरवल्याच्या नंतर पहा त्याचा कलर कसा येतो. मग टाका त्याच्यामध्ये कांदे. कांदे माहीत आहे तुम्हाला, कांदे टाका, मस्त फिरून घ्या. मस्त कलर येऊ द्या त्याचा, थोडासा हलका लालसर कलर आला का त्याची मिरची बी टाकून द्या त्याच्यामध्ये, मस्त रंगत येईल त्याच्यामध्ये. कढीपत्त्याचा पाला आपल्यापाशी नव्हता म्हणून आपण काही टाकला नाही, पण पुढच्या वेळी व्हिडिओमध्ये आपण टाकून देऊ. पाहत राहा मग कशा प्रकारे बनणार आहे, चेक करा. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा. पहा मग आता पहा, बस एक दोन डाव फिरवून घ्या मस्तपैकी. आपले मस्त धुतलेले मस्त नरमगार आलेले पोहे, जाड पोहे आपण आता टाकणार आहोत. तोपर्यंत हळदी टाका, एक छोटासा चम्मच, 1 किंवा 1.5 चम्मच टाका. स्वादानुसार मीठ घाला, मीठ टाका त्याच्यामध्ये, तुमच्या जेवढं किती लागते ते पहा, स्वादानुसार टाका. मग टाकून द्या पोहे आपले. बिलकुल फास्ट पद्धतीने 5-7 मिनिटात बनणारे पोहे म्हटलं ते पोहे आहे. लवकर कमी टायमात फास्ट पद्धतीने बनण्यात येते. त्याची खूप चांगली प्रोसेस आहे, पौष्टिक आहे. महाराष्ट्राचा नाश्त्यामधला प्रमुख मेन कार्यकर्ता आहार आहे. सगळ्यात जास्ती मोठ्या प्रमाणात त्याला आपण खात म्हणजे खात असतात महाराष्ट्रामध्ये लोक, मंदा मंदात खातच राहतात. सकाळी नाष्टा करायचा म्हणलं तर काय करायचा आहे, पाहुणे आले म्हणलं तर का करायचं आहे नाश्त्याला, तर पोहे म्हणते.
थांबा. थांबा रे. झाले का?
पहिला म्हणलं तर प्रथम स्थानावर म्हणलं तर पोहे. पहा मस्तपैकी 2 मिनटं शिजू द्या मस्त हलका हलका, त्याच्यावर टाका, शिजू द्या मस्तपैकी. मस्त फिरवून विरून घ्या मस्तपैकी, इकडून तिकडून फिरवल्याच्या नंतर टाका मस्त बारीक सांबार टाका. सांबार मीन्स कोथिंबीर, तुम्ही कोथिंबीर म्हणता का सांबार म्हणता ते बी सांगत जा मला.
पुढचं वाजून थोडं.
लाईक करा मस्त, सबस्क्रायबर करा. मस्त झालेलं आहे, मस्त फिरून घ्या मस्त एकदम चमचमीत एकदम खतरनाक पद्धतीने दिसत आहे आपल्याला.
अशी रोजची चमच्यावानी करते का दाखवतो. हां, अजून एक मिनटं फक्त.
सगळ्यांना बनवून पहा, बनवत असेल तरी बी सांगा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा.
हो, थांब.
पहा कशा पद्धतीने बनवतात व्हिडिओ, म्हणतो पोहे बनवतात ते पहा तुम्ही कशा प्रकारे.
एकदा फिरव. ठीक आहे.